नमस्कार, आपण माझा परिचय या विषयावर 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. माझा परिचय. माझे नाव प्रीती आहे. मी 11 वर्षाची आहे. मी माझ्या कुटुंबासह मुंबईत राहते. माझ्या कुटुंबात 4 सदस्य आहेत. मी इयत्ता 5वीत शिकते. माझे वडील शिक्षक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्यामंदिर आहे. मी माझ्या आई-वडिलांचा आणि शिक्षकांचा आदर करते. माझा आवडता विषय विज्ञान आहे. मला मोठे होऊन शिक्षिका बनायचे आहे.